सुनो सुनो सुनो, साहेबान मेहरबान कदरदान, आज का हमारा नाटक देखो.
अरे, मराठीतून सांग.
अरे माझ्या मित्र आणि मैत्रिणींनो, आज आमचं नाटक पहा.
अरे, हे नाटक आहे तरी कशाचं?
आम्ही आहोत शासकीय निवासी शाळा म्हसवड, तालुका माण, जिल्हा सातारा. तर आम्ही आज सादर करीत आहोत अंमली पदार्थांचे सेवन व त्याचे दुष्परिणाम. काय चाललंय भावानो?
एक नंबर.
हे काय चाललंय हो भाऊ? घरी चाय पाणी नाही ना? बरं, तू मार्केटमध्ये गेलता का रे?
नाही का?
अरे यार, ते कांद्याचे भाव यार खूप वाढले.
अरे
अरे, आता जीएसटी पण खूप वाढली, माहितीये का?
मध्ये इलेक्शन झालं, तुला पैसे भेटले नाही.
अरे, मला तरी कुठे भेटले?
अरे, काय बाहेर कुठे?
तुम हमें चुना दो, हम तुम्हें गैचप देंगे.
अरे वा यार वैभव, काय डायलॉग बोललाय.
अरे, मला दे.
बघा बघा, काय आदर्श घ्यावा या दादाचा.
हो रे, ह्या भावी नागरिकांकडून काय आदर्श घ्यायचा आपण?
आदर्शाचं सोड, यांच्या आरोग्याचं काय?
ते तर आहेच की. हे जर आपल्या देशात असंच चालू राहिलं तर आपल्या देशाचं खूप नुकसान होईल. ह्या अशा गोष्टींना आळा पडलाच पाहिजे, पडलाच पाहिजे.
नाटक आलं रे, नाटक आलं.
बघा बघा, नाटक आलं.
नाटक आलं रे, नाटक आलं.
बघा बघा, नाटक आलं.
नाटक आलं रे, नाटक आलं.
बघा बघा, नाटक आलं. हे हॅपी बर्थडे भावा.
Thank you.
Happy birthday भाऊ, हॅपी बर्थडे.
हे हॅपी बर्थडे भावा. यार, ते गणेश होते ना, त्याने यार तुझी बर्थडेची रील्स काय इंस्टाला कट ठेवले भावा.
आज बर्थडेची पार्टी.
सगळं आणले मी.
काय दारू वगैरे काय?
चकना वाकना आणलाय ना बाबा?
घे भाऊ, रे बसून घ्या सगळ्यांनी.
ए, हळू घे रे, अरे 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 अरे.
अरे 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 अरे, हे काय? ह्या अशा दारू पिणाऱ्या माणसांमुळे गरीब लोकांचा जीव चाललाय, त्यांची संसार उद्ध्वस्त होऊ लागली, नाहक लोकांचा जीव चाललाय. ह्या अशा गोष्टींना बंदी पडलीच पाहिजे, पडलीच पाहिजे.
नाटक आलं रे, नाटक आलं.
बघा बघा, नाटक आलं.
नाटक आलं रे, नाटक आलं.
बघा बघा, नाटक आलं.
नाटक आलं रे, नाटक आलं.
बघा बघा, नाटक आलं.
अरे यार, अभ्यास काहीच नाही, काय करू काय समजेना. उगाच डॉक्टर व्हायचे स्वप्न बघतोय मी. ठीक यार.
ए बुधभूषण.
बोल ना भावा.
कशाचे टेन्शन घेतले तू?
अरे यार, मला डॉक्टर व्हायचं आणि त्यात अनेक अभ्यास पण होणार यार, काहीतरी सांगणार तू.
काय काय ते काय अभ्यास करतोय तू? हे घे पुढे, त्या पुढे तुझा अभ्यास होतोय तर.
त्या पुढे अभ्यास होतो.
काय काय ते वळून बघ तर हा.
बरोबर.
वळ.
अरे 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 अरे, तंबाखू झाली, दारू झाली, हे काय नवीनच?
2 दिवसानंतर.
अरे यार, या पावडर तर खूप चांगला अभ्यास व्हायला लागलाय. अजून एकदा उडून बघतो, म्हणजे अनेक थोडा चांगला अभ्यास होईल.
अरे, छत्रपती शिवाजी महाराज, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले यांच्या पावलांनी पावन झालेल्या धर्तीवरती हे काय चाललंय? माझी सर्वांना अशी विनंती आहे की सर्वांनी उभं राहावं आणि एक प्रतिज्ञा घ्यावी. तंबाखू, दारू, धूम्रपान ह्यांच्या दुष्परिणामांची मला जाणीव आहे.
तंबाखू, दारू, धूम्रपान यांच्या दुष्परिणामाची मला जाणीव आहे.
म्हणून मी जन्मभर ह्या व्यसनांपासून दूर राहण्याचा संकल्प करीत आहे.
म्हणून मी जन्मभर या व्यसनांपासून दूर राहण्याचा संकल्प करीत आहे.
माझे घर आणि माझा आजूबाजूचा परिसर
माझे घर आणि माझा आजूबाजूचा परिसर तंबाखूमुक्त राहावा.
तंबाखूमुक्त राहावा. इतरांनी तंबाखूजन्य पदार्थांचा परित्याग करावा.
इतरांनी तंबाखूजन्य पदार्थांचा परित्याग करावा.
त्यासाठी मी प्रयत्न करीन.
त्यासाठी मी प्रयत्न करीन.
माझे घर, माझे गाव आणि महाराष्ट्र तंबाखूमुक्त बनवेल.
माझे घर, माझे गाव आणि महाराष्ट्र तंबाखूमुक्त बनवेल.
जय हिंद.
जय हिंद.
धन्यवाद.
धन्यवाद.